नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी थेट मुंबईमधून आणि पुन्हा एकदा शिंदे गटासाठी ही एक धक्कादायक बातमी. Devendra fadnavis यांच्या निर्णयाने अखेर शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये आणि आमदारांमध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. त्याचबरोबर ती Devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाचा कारभार हातात घेतल्यानंतर अजितदादांच्या दोन आमदारांची कामाची फाईलसुद्धा रद्द केल्यामुळे या ठिकाणी शिंदे गटाबरोबरच अजित पवार गटसुद्धा नाराज असल्याची चर्चा आहे. तर यातच आता भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त बहुमत मिळाले आणि मुख्यमंत्रीपदी Devendra fadnavis विराजमान झाले. एकतर शिंदे गट आणि अजित पवार गट यांची पाहिजे तेवढी गरज भारतीय जनता पक्षाला सध्या तरी या ठिकाणी आकड्याच्या वरून दिसून येते. मात्र या ठिकाणी eknath Shinde यांची साथ देणारे आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदेची बाजू भक्कम मांडणारे अशा एका नेत्यालाच या ठिकाणी झटका बसलेला आहे. मंत्रिपदासाठी नाराज असताना अनेक महिने लोटले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळालेच नाही. मात्र एक थातूर मातूर आणि थोड्या मोजक्या दिवसासाठी या ठिकाणी सिडकोचं अध्यक्षपद देण्यात आलं. ते भारतीय जनता पक्षाच्या आता आमदारांच्या डोळ्यांमध्ये येऊ लागलेलं आहे आणि दोन दोन जागा शिंदेकडे कशा याच्या वेगवान हालचाली सुरू झाल्या आणि Devendra fadnavis यांच्या निदर्शनास आणून दिले. अखेर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी नगरविकास विभागाला आदेशित केले आणि eknath Shinde साथ देणारे संजय शिरसाट यांची सिडकोच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली. त्याचबरोबर ती सिडकोचं अध्यक्षपद आणि कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर सिडकोचा राजीनामा देणे अपेक्षित असताना संजय शिरसाट यांनी सिडकोच्या बैठका सुरू ठेवल्या होत्या. त्यातच Devendra fadnavis यांच्या जवळच्या आमदाराने हे समोर आणून दिले आणि भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी आमदाराचा डोळा सिडको अध्यक्षपदावरती आहे. सध्या सिडको अध्यक्षपदासाठी प्रशांत ठाकूर यांचं नावही चर्चेत आहे आणि सिडकोच्या अध्यक्षपदावरून संजय शिरसाट यांना मात्र आता हटवण्यात आलेलं आहे. यापुढे आता Devendra fadnavis कोणाची नियुक्ती या ठिकाणी करतात ते बघावं लागेल. मात्र मंत्र्यांना PA हे फडणवीस यांच्या सहीनेच होणार आणि आता हा अध्यक्षपद गेल्याने शिंदे गट हा नाराज आहे.